नमस्कार. आज दिनांक 6/1/2025 आपण जे लोणी बघत आहोत Live video, यामध्ये श्री अनिल शेंडकर साहेब, अहिल्यानगर लोणी. आता ह्याच्या आधी आपण विठ्ठल शेंडकर म्हणून त्यांचे बंधू जे आहेत त्यांना रोपं दिलेले आहेत. त्यांचा प्लॉट बघून त्यांचे जे चुलते आहेत अनिल शेंडकर यांनी आपल्याला रोपं बुकिंग केलेले आहेत आणि आज दिनांक 6/1ला हे बुकिंग केल्यानंतर रोपं देत आहोत. आता ही गाडी अहिल्यानगर लोणी, त्याचबरोबर त्याच्या पुढे जर म्हटलं तर नांदोर शिंगोटे देशमुख साहेब यांच्याकडे रोपं जात आहेत. सिलेक्शन करून रोपं दिली जातात. जे खराब रोप वाटतं ते बाजूला काढलं जातं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, बुटकी लोटन जात, 1.5 वर्षाचं रोप बघू शकतो आपण. लावलं की आपल्याला अगदी 3-3.5 वर्षात फळधारणा. मलेशियन डॉर्फ जात आहे. एकदम जबरदस्त रोपं आहेत. खात्रीची रोपाबरोबरच सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अशा प्रकारचे हे रोप बाजूला ठेवा, अशी रोपं देऊ नका. स्वतः माझ्या मार्गदर्शनाखाली गाडी भरायची चालू असते, बघू शकतोय. आता ही जे आहे नारळ, 8 महिन्यामध्ये नारळ पाणी, 11 महिन्यात खोबरं, असे या जातीचं वैशिष्ट्य आहे. आणि जमिनीपासून अगदी एकच फुटावरती नारळ चालू होतो आहे. सरासरी वार्षिक झाडाला 350 ते 450 फळधारणा. स्वतः बनवलेले रोप आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी. नारळ म्हटलं तर शारपर खारपर दलदलयुक्त जमीन कुठल्याही जमिनीत येतं, त्यामुळे बुटकी जात असल्यामुळे कमी उंचीवरती फळधारणा चालू होते. सिलेक्शन करून रोपं दिली जातात. बघू शकतोय, जे खराब रोप वाटते ते बाजूला काढलं जाते. अशा प्रकारचे हे मलेशियन डॉर्फ, 600 मिली पाणी आणि नारळ साईज मोठी येते. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपल्या लागवडी झालेल्या आहेत आणि आता फळधारणा चालू आहे. जालन्यामध्ये बाण पाटील परतूर 1000 नारळ लावलेला आहे. त्याचबरोबर किनीवाडीमध्ये अक्कलकोटला नारळ आहे, तिथं सूर्यकांत माळी म्हणून आहेत जे पुण्याला जॉब करतात, त्यांच्या पण बागेचं आता उत्पादन चालू झालेलं आहे. अशा प्रकारचे सर्व नियोजन, सल्ला, मार्गदर्शन हे आपल्याला मिळत असतं. त्याचबरोबर वैजनाथ माळे असतील, धनाजी पाटील निमज, तसेच वाघमोडे यांना कुरुल कामती, मोहोळमध्ये कुरुल कामतीमध्ये पण आपलं आता उत्पादन चालू झालेलं आहे. जे एका झाडाला आपल्याला 350 ते 450 नारळ जे उत्पादन मिळतं, अशी ही मलेशियन डॉर्फ जात, बुटकी जात, खात्रीशी रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, पूर्ण रोपं सिलेक्शन करून दिली जातात. त्यामुळे शेतकरी बंधूंना खात्रीशी रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता नारळ जर म्हटलं त्याचं आयुष्यमान 50 वर्ष आहे आणि ज्यावेळी नारळ लावतो आपण तर <clears throat> नारळ हे प्रत्येक वर्षी वाढत जातात. अगदी एका झाडाला 500, 550, 600 पण नारळ येत जातात, कारण जसा बुंदा मोठा होईल तसं उत्पादन वाढत जातं. खात्रीशी रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल हे सर्व आपल्याला मिळत असतं. त्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. 1982ची नर्सरी, महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 250 कामगार, 40 कोटीचा टर्नओव्हर असणारी एकमेव नर्सरी बघू शकतो आपण. असे डेली अपडेट, लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे. व्हिडिओ आवडतं व्हिडिओलाही लाईक करायचं आहे.
ओ मामा, तुमचं जरा बॅक
असं सर्व नियोजन बघू शकतो आपण. पूर्ण रोपांचं सिलेक्शन करून दिल्यामुळे आपल्याला लहान रोप असेल ते बाजूला काढलं जाते. हे आमच्या आत्ती, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना रोपं शॉर्टिंग करून डोळ्याला चष्मा लागलेला आहे. असे हे व्यक्तिमत्व बघू शकतोय. अशा प्रकारचं खात्रीची रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आणि अशा प्रकारचं लगेच गॅप लावून घ्या. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.